पत्नीच्या डोक्यात खोरे घालून पतीने केला खून. विट्यातील घटना. किरकोळ कारणावरून कृत्य, पतीला अटक. भाड्याने राहायला कोणत्या घरात जायचे या कारणावरून झालेल्या वादातून पतीने पत्नीच्या डोक्यात खोरे घालून निर्घृण हत्या केली. बुधवारी रात्री 10 ते 11च्या दरम्यान विटा येथील खानापूर नाका परिसरात ही घटना घडली. या प्रकरणी विटा पोलिसांनी संशयित पतीला अटक केली आहे. गुराप्पा शंकराप्पा इकरोटी, वय वर्ष 30, सध्या राहणार विटा, मूळ राहणार याडहळ्ळी, तालुका यादगीर, कर्नाटक असं संशयित पतीचं नाव आहे. तर सलमा गुराप्पा इकुरोटी, वय वर्ष 28 असं मृत महिलेचं नाव आहे.
गुराप्पा नोकरीच्या निमित्ताने गेल्या काही महिन्यांपासून विटा येथे पत्नी आणि लहान मुलीसोबत वास्तव्यास आहे. विट्यातील खानापूर नाका परिसरातील भाड्याच्या खोलीत ते राहत होते. बुधवारी रात्री विट्यातील हजारेमाळा परिसरात भाड्याच्या घरात राहायला जाण्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद झाला. हळूहळू त्यांच्यातला वाद वाढत गेला. त्यानंतर चिडलेल्या गुराप्पा याने घरातील खोरे घेऊन पत्नी सलमाच्या डोक्यात वर्मी घाव घातले. ती रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर तो घराबाहेर जाऊन बसला. दरम्यान त्यांच्यात वाद सुरू झाल्यानंतर शेजाऱ्यांनी याबाबत विटा पोलिसांना कळवलं होतं. विटा पोलीस घटनास्थळावर पोहोचल्यानंतर संशयित गुराप्पा घराबाहेर रडत बसल्याचे दिसून आले. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी पत्नीचा खून केल्याची कबुली दिली. त्याला तातडीने अटक करण्यात आली. या प्रकरणी गुराप्पा इकुरोट्टी याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. विट्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या मार्गदर्शनाने उपनिरीक्षक पूनम महाजन, महेश संकपाळ, VG Yelekar आदींनी पंचनामा कारवाईत भाग घेतला. महेश संकपाळ यांनी तक्रार दिली असून उपनिरीक्षक पूनम महाजन अधिक तपास करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.